नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार व तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील स्थानिक नेत्यांच्या मागणीला अखेर यश आले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत देण्यात आलेल्या वाढीव कर आकारणी नोटिसा व त्यामुळे जनतेला झालेला मनस्ताप याचा आज अंत झाला आहे. या संदर्भात आमदार सुनील शेळके यांनी मागील आठवड्यात पत्रकार परिषद घेऊन जनतेला आवाहन केले होते की या वाढीव करासंदर्भात नागरिकांनी आपापल्या हरकती नोंदवाव्या व त्या अनुषंगाने हरकती स्वीकारण्यासाठी एका स्वतंत्र दालनाची व्यवस्थाही शेळके यांच्यातर्फे करण्यात आली होती. तर दुसरीकडे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष बापू भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली बहुतांश नेत्यांनी मुख्याधिकारी यांना दिनांक 12 जून रोजी घेराव घालून या करवाढी संदर्भात हरकत घेतली होती. या सर्व नेत्यांच्या मागणीनुसार आज दिनांक 13 जून रोजी मुख्याधिकारी यांनी चतुर्थ वार्षिक कर आकारणीच्या कामकाजामध्ये झालेल्या त्रुटी ताबडतोब दुरुस्त कराव्यात असा आदेश जारी केला असतानाच आमदार सुनील शेळके यांनी ही करवाढ रद्द करावी या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन निवेदन दिले असता या करवाढीला मुख्यमंत्र्यांनी तात्काळ स्थगिती दिली आहे. आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नाने या करवाढीला स्थगिती मिळाल्याने तळेगावातील जनतेने आमदार व सर्व नेत्यांचे आभार मानले आहेत.
तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांवरती जो काही 50% पासून तर 200% टॅक्स आकारणीचं काम किंवा वाढीव टॅक्स जो काही लादण्याचं काम केलं, त्याबाबत मागील 8 दिवसापूर्वी माझे सहकारी अरुणजी माने यांनी मला कल्पना दिली आणि त्या अनुषंगानं संपूर्ण नगरपालिकेत माहिती घेतल्यावरती जो टॅक्स आकारलेला आहे त्याबाबत राज्य सरकारकडेच या टॅक्सला आपल्याला स्थगिती मिळू शकते. हे संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी काल मुख्यमंत्री मोदींची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु भेट होऊ शकली नाही. आज भेट मिळाली आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती सांगितल्यावरती त्यांनी देखील तात्काळ स्थगिती देऊन सुनावणीचे आदेश दिले. मी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा या सर्वच नेते मंडळीचं महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो. तळेगाव दाभाडे शहरातील जवळपास 30,000 कुटुंबांना अन्यायकारक या टॅक्सचा भुर्दंड भरण्याची वेळ आली होती, परंतु आज राज्य सरकारने जी काही स्थगिती दिली, या टॅक्स आकारणीला जो स्टे दिलेला आहे, हा स्टे मिळत असताना आपली 50%च यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. उद्याच्या काळामध्ये आपल्याला 100% यश मिळण्याकरता किंवा कायमस्वरूपी टॅक्स रद्द करण्याकरिता तळेगाव दाभाडे शहरातील प्रत्येक नागरिकाला हरकती नोंदवावे लागणार आहेत. नगरपालिकेच्या आवारामध्ये आमचे काही स्वयंसेवक त्या ठिकाणी बसलेले आहेत, फॉर्म देखील आहे, त्या ठिकाणी आपण हरकती नोंदवाव्यात. या व्यतिरिक्त इतर भागात किंवा प्रत्येक घरोघरी जाण्याकरता उद्यापासून 15 आमचे सहकारी आणि नगरपालिकेचे काही कर्मचारी एकत्रितपणानं घरोघरी जाऊन देखील सर्वेक्षण करून आपल्याला जर हरकत नोंदवायची असेल तर त्या बाबतीत आपण अर्ज त्या ठिकाणी किंवा फॉर्म भरून द्यावा, अशा पद्धतीने नागरिकांना मी आवाहन करतो.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माध्यमातून वाढीव कर आकारणीच्या संदर्भामध्ये तळेगावकरांना बिलं अदा करण्यात आलेली होती आणि त्यामुळे तळेगावमध्ये अतिशय सर्वसामान्य नागरिक असतील किंवा जे काही मालमत्ता धारक आहेत त्यांच्यामध्ये अतिशय प्रक्षोभाचं वातावरण मागच्या काही दिवसांमध्ये तयार झालेलं होतं आणि याच्यामध्ये जी वाढीव करवाढ आहे ती रद्द झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना सर्व तळेगावकरांच्या होत्या आणि म्हणून यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यामध्ये तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके, त्याचप्रमाणे संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांनी गेले 2 आठवडे म्हणा किंवा महिनाभर म्हणा, जेव्हापासून या नोटिसा आल्यात तेव्हापासून सातत्यानं या तळेगावकरांना न्याय मिळाला पाहिजे या भावनेतनं कर विभागाने जे जाणीवपूर्वक म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीने म्हणा किंवा दुर्लक्षाने म्हणा विनाकारण मानसिक त्रास जो या कर विभागाच्या कारभारामुळे तळेगावकरांना सोसावा लागला त्यातनं तळेगावकर बाहेर पडण्यासाठी या मंडळींनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले आणि आज आमदार सुनील शेळके यांनी आपली जी प्रेस कॉन्फरन्स सुरू होती त्यावेळेस त्यांचा देखील फोन आला की मुख्यमंत्र्यांकडं जी बैठक त्यांनी या संदर्भामध्ये लावलेली होती त्या बैठकीमध्ये तळेगावकरांना ज्या करवाढीला सामोरं जावं लागणार होतं तर या करवाढीच्या प्रस्तावावरती मुख्यमंत्र्यांनी स्टे दिलेला आहे आणि करवाढ यंदाची त्यांनी थांबवलेली आहे. त्याचबरोबर बापूसाहेब भेगडे देखील काल नगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्या सहकाऱ्यांसमवेत सीओबरोबर बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये देखील यासाठी स्टे मिळावा ही जी मागणी केली गेलेली होती त्या अनुषंगाने देखील तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या चीफ ऑफिसरनी आज तसं देखील पत्र दिलेलं आहे आणि संबंधित त्या एजन्सीला देखील पुनर्सर्वेक्षणाच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. मी मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके असतील, बापूसाहेब भेगडे असतील, त्याचप्रमाणे जी पत्रकार मंडळी जी सातत्याने या सगळ्या प्रक्रियेमध्ये नागरिकांची बाजू लावून या ठिकाणी योग्य तो न्याय मिळावा यासाठी सातत्याने प्रयत्नशील होते. त्याचबरोबर आमचे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील किंवा इतर अनेक पक्षाची मंडळी देखील याच्यामध्ये सहभागी होती. या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन देखील करतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.